नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रत्येक ऋतूची आपली फॅशन स्टाईल असते. कुर्त्याची फॅशन कुठल्याही ऋतूमध्ये ट्रेंडमध्ये असते. वेगवेगळ्या प्रकारानुसार कुर्ते निवडले तर कंटाळा येणार नाही. विविध रंग, प्रिंट, पॅटर्नमध्ये कुर्ते उपलब्ध आहेत. कुर्ते हे फॉर्मल, कॅज्युअल, एथनिक वेअर म्हणून चालू शकतात. स्ट्रेट कुर्ते हा सर्वात लोकप्रिय प्रकार आहे. औपचारिक, अनौपचारिक कुठल्याही कार्यक्रमात कुर्ते छान दिसतात. उन्हाळ्यातील सर्वोत्तम फॅब्रिक म्हणजे कॉटन. कॉटनमध्ये पांढरा, बेबी पिंक, आकाशी, लिंबू कलर अशा सौम्य रंगातील कॉटन कुर्ते खूपच छान दिसतात. हे कुर्ते तुम्ही चुडीदार पॅन्टसोबत, प्लाझो पॅन्टवर घातला तर खूपच छान दिसतात. या कॉटन कुर्त्यावर खूप सुंदर अशी प्रिंट डिझाईन आहे. तुम्ही हे कॉटन कुर्ते ऑफिस वेअरसाठी कॅरी करू शकता. हे केला तर तुमचा लुक एकदम छान दिसेल. तुम्ही हे कुर्ते दररोज घरीसुद्धा वापरू शकता. त्यामुळे तुम्हाला दिवसभर कम्फर्टेबल वाटेल व तुम्हाला स्टायलिश व मॉडर्न लुक हवा असेल तर तुम्ही असे कुर्ते घरी किंवा ऑफिस वेअरसाठी जरूर ट्राय करू शकता. हे कुर्ते तुम्हाला मार्केटमध्ये 400 ते 500 रुपयापर्यंत मिळतील. या कुर्त्यांचे विविध कलरसुद्धा मार्केटमध्ये पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.